नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागात एक कडधान्य म्हणजे उडीद. हे पहा मित्रांनो, पाहू शकता या कडधान्य उडदाची ओळख तुम्हाला आज करून देत आहोत. हे पहा मित्रांनो, या असे मोठे मोठे उडदाचे झाडे असतात. हा उडीद जेव्हा पावसाळ्यात नागली वरई जेव्हा लावली जाते त्याच्यासोबत त्याचे दाणेही पेरले जातात. हे पहा, या असे दाणे पाहू शकता मित्रांनो. तर हे दाणे जेव्हा नागली वरई जेव्हा आम्ही कापायला घेतो, सोंगायला घेतो, तेव्हा त्याच्यासोबत आमच्या घरगुती वापरासाठी मिळणारं हे छोटंसं म्हणजे ते उडदाचं पीक. हे उडीद आम्ही घरगुती वापर करण्यासाठी पेरत असतो. तर हे छोटंसं हा एक व्हिडिओ आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही. जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.